नकळत जुळली आयुष्याची नाती.
अरे आपल्या बोलण्यामध्ये मी तुला चहा पाणीचं विचारायलाच विसरून गेलो. अरे अनु, थोडा चहा ठेव आणि थोडं पाणी आण.
अरे चहा राहू दे, अरे फक्त पाणीच मागव आता, वेळ झाला बराच.
हो आले.
बरं अनु, एक काम कर, चहा राहू दे, पहिले पाणी आण.
ठीक आहे.
कशीस बेटा?
मी बरी आहे.
अच्छा, काय करतेस?
मी आता BE करते.
छान छान छान.
बघा शंकरराव, आता तू इथं येतोच आहे, जमीन घेतोच आहे, त्याच्यामुळं आपली जवळीकता आता वाढणारच आहे, प्रश्न नाही.
हो हो.
फक्त एक तुला महत्त्वाचं सांगायचं आहे की शेत जमीनचा तर समजा जो व्यवहार आहे तो होईलच, त्याच्यामध्ये काही अडचण येणार नाही. फक्त एवढं आहे का माझा हा शब्द तुला पुन्हा असं सांगावंसं वाटतंय की नुसतं घेऊन सोडून नको देऊ, शेती कर आणि एक घरही बांध.
हे बघ आप्पा, शेती घेतल्यानंतर मी गप बसणार नाही. आता मी काय रिटायर झालेलो आहे.
हां,
मी शेती पण करणार, घर पण बांधणार आणि राहायला पण येणार आणि मुलाला पण बोलवणार.
बस
शेतीकडे पूर्ण लक्ष देणार आणि नंबर 1 शेती करून दाखवणार बघ तुला मी.
बस बस, मला हेच ऐकायचं होतं तुझ्या तोंडून.
चल आता बघ, बराच वेळ झालाय, आता मी येतो. चल चल, thank you.
हां बरं, काही अडचण लागली तर मला सांग.
नक्कीच नक्की तुला सांगेन मी. हो हो, चल चल, येऊ मी.
चल.
चल.
आवर आणू पटकन, काय खेळत बसलीये?
करते ना गाई, काय तू कटकट करत असते नुसती.
अगं बाई, जरा नीट काम करायला शिक. उद्या दुसऱ्यांच्या घरी गेल्यावर माझा काय उद्धार करणार आहेस काय?
करते मी तर करू दे, नाही तर चालले मी आप्पांकडे.
असंच आहे तुझं तर.
मी काही इथं काम करायला नाही आले ना.
अगं बाई, मुलीच्या जातीला सगळं आलं पाहिजे.
मी अजून लहान आहे, मला काही नाही.
हो बाई.
खूपच छान. चालू दे, चालू दे. खूपच सुंदर सुनबाई.
ताई, इकडे कशाला आल्या तुम्ही? हे तुमच्यासाठीच करते मी.
आप्पा, आप्पा, त्या आत्याला कशाला मध्ये पाठवलं?
अरे मी नाही पाठवलंय, तीच म्हणत होती मला उर्मीला भेटायचंय, तर म्हटलं जा किचन मध्ये आहे ती.
काय डोकं खात असती नुसती, माहिती ना तुम्हाला?
काय त्रास दिला का तिने?
काय ना काय चालू असतं, सून हे ते, कशाला पाठवलं?
तुम्ही चिडवताल तो त्रास मला होईल बर का, त्याच्यामुळं तिला शांत जेवढं ठेवता येईल ना तेवढं शांत ठेवा, ठीक आहे?
आता तुम्ही असं बोलताय ना, आता मी चिडवणारच. Bye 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 bye.
हे बघ मी तुला परत सांगतो, तिला चिडून देऊ नको. जेवढं तुला शांत ठेवता येईल तेवढं शांत ठेव, नाही तर मग माझी बाय बाय होऊन जाईल. जा आता तिला एकदम काय पाहिजे ते दे, जा कामाला लाग. आणि आता तू जा.
तुमची बहीण आहे, तुम्ही घ्या ऐकून, मी नाही घेणार ऐकून.
अहो, ती ललिता का आली इकडे?
अरे तिचं माहेर आहे, आणि मी कसं काय विचारू तिला की तू का आली बरं इथं? तिचं भावाचं घर आहे, ती कधी पण येऊ शकते.
बरं, आली तर आली, किती दिवस राहणार आहे ती इथं माझ्या डोक्याला ताप?
अरे ते मी कसं काय सांगू शकतो तू किती दिवस राहणार आहे ती? तिचं माहेर आहे आणि हे भावाचं घर पण आहे तिचं. ती जेवढं राहते तेवढं राहू दे ना, तू तुझं सांभाळून कर, तिच्या नादी लागू नको, म्हणजे प्रश्न मिटला.
तुमची बहीण आहे, तुम्ही काय गोंधळ घालायचा तो घाला, आणि तिला जेवढ्या लवकरात लवकर तिच्या घरी पाठवता येईल तेवढं लवकर पाठवा. माझा पारा गेला ना तर मग तुम्हाला मी सळो की पळो करून सोडून.
बरं बाई, तू म्हणशील तसं. बस फक्त आता तू लवकर खाली जा, ती जर वर आली ना तर माझ्या डोक्याला डबल ताण होईल. जा तू पटकन जा खाली. हे बघ ताई, तुला एक गंमत दाखवायची आहे.
काय रे दादा, काय गंमत आहे
अरे ताई, गंमत अशी आहे की आम्ही तुझी राहायची व्यवस्था इथं केली.
इथं?
हा.
Bye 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 bye. या गोडाऊन मध्ये
अरे ताई, हे काय गोडाऊन आहे, घर आहे ताई.
नाही, मी कायम तुमच्या दोघांमध्येच राहणार, मी इथं नाही राहणार.
अरे ताई, तुला कुठं कायम आमच्याकडे राहायचंय, थोड्या दिवसाकरता तू आली आणि ती साफसफाई झाली की जाऊ परत त्या घरात.
पण तू तुझा बिस्तारा इथे आण आणि मी तिथे राहणार.
मला आता तिला समजवायला लागल. कसं समजवू? पहिले हिला समजवतो. ताई ठीक आहे, तू कुठं कायम थोड्या दिवसाकरता आहे तर तुला नको त्रास व्हायला, तर तिथंच राहा, साफसफाई मी नंतर करू. है ना, चल ये.
चालेल, चल.
हे बघ, मी तिला समजवायचा खूप प्रयत्न केला, ती काय ऐकत नाही. हे बघ, मी तिला ते गोडाऊन पण दाखवलं, पण ती म्हणते मी त्या गोडाऊन मध्ये राहणार नाही.
मी कायम तुमच्या दोघांच्या मध्येच राहील. आता तू सांग मी काय करू?
काय आता तुमचं ऐकावंच लागल, पण मी सगळं काही ऐकणार नाही तुमचं. जेवढं ऐकायचं तेवढं ऐकल, बाकीचं मी काही डोक्याला ताण करून घेणार नाही.
हे बघ, तुझं म्हणणं सगळं खरं आहे, मी सगळं मान्य करतो, पण ही सिच्युएशन तुला सांभाळावी लागेल. नाही तर आपला बोरिया विस्तरा गुंडाळून आपल्याला गोडाऊन मध्ये ती ठेवल, एवढी ती खंबीर आहे. नाही तर माझ्या डोक्याला ताप होईल. आलं लक्षात? आता तुझं तर कामाला लाग, मी जरा शेतात जाऊन येतो. ठीक आहे?
कुठं गेली होती गाई? कधीची घरभर शोधते तुला मी.
अगं इथेच होते, आपण सोबत बोलत होते.
बरं ते जाऊ दे, माझी एक मैत्रीण येणार आहे, तिच्यासोबत मी मळ्यात जाणार आहे तिला घेऊन.
मळ्यात कशाला, घरात बसा ना, उन्हातान्हाचं काय बाहेर.
जरा तिला मळा पण बघायचा आहे, मळा पण दाखवते आपला, आणि जरा गप्पा वगैरे मारू.
मला नको विचारू, ते आप्पांना विचारा आणि जाय कुठं जायचं ते तुला.
अरे आत्माराम, एवढे छान कपडे घातले, कुठे गेला होता?
गेलो होतो आप्पा मार्केटमध्ये, थोडं पाहुण्यांनी बोलावलं होतं, काम होतं तिथं गेलो होतो.
अच्छा अच्छा, बरं हे सांग, अनिकेत काय तुला त्रास देतो का?
हो, लय त्रास देते, हे कर ते कर, किती बी केलं तर करते.
<laughs> हे बघ, त्याचं काही वाईट वाटून घेऊ नको तुझ्या मनाला, त्याचा स्वभावच तसा झालेला आहे.
अहो तुम्ही एवढ्या दिवसात पाहताय 3 वर्षापासून, तर कामात काय आहे का?
तसं नाही आत्माराम, असं आहे ना की आता त्याला मी एक्सपोर्टची जिम्मेदारी दिली आणि एक्सपोर्टचा माल म्हणजे सप्लाय करणं आणि ती क्वालिटी चेक करणं हे थोडंसं आहे ना खूपच टेन्शनवालं काम आहे. त्याच्यामुळे तो आहे ना आमच्याशी पण घरात नीट वागत नाही.
हम्म,
आता तरुण रक्त आहे, जिम्मेदारी जरा ज्यादा आहे, थोडं सांभाळून घे. आणि कसं आहे, मनाचा तो भोळा आहे, तो काही काही वेळेला तुझ्यावर रागवतो आणि मग घरात आल्यावर मला सांगतो, आप्पा मी जरा आत्माराम काकांना जोरात बोललो, थोडंसं त्यांना सॉरी सांगा माझ्याबद्दल.
हम्म.
मग असा स्वभाव आहे त्याचा, म्हणून तू काही वाईट वाटून घेऊ नको. मी त्याला तरी पण समजवायचा प्रयत्न करतो, जे झालं ते सोडून दे. आत्माराम काकांचा आहे ना असं मागं नको लागू, जे काम आहे ना त्यांना एकदा सांग, ते व्यवस्थित करते. ठीक आहे?
हो, ठीक.
बाकी थोडीशी मला इथं असं वाटतं की थोडी घाण पडली, थोडंसं झाडून घे तू.
चालून घेतो आपण.
हा झाडून घे जरा, थोडं व्यवस्थित वाटेल ते.
आप्पा काय करताय?
काय नाही बेटा, थोडं साफसफाईकडे लक्ष देतोय.
माझी एक मैत्रीण येते, तिला घेऊन शेतात जायचं होतं, जाऊ का?
कुठली मैत्रीण बेटा?
आशू नाही का ती आपल्या जुन्या घरी पण यायची?
अच्छा, ती तुझी लहानपणाची मैत्रीण ती.
हो हो, तीच येते.
बरं जा, वेळेवर जा, वेळेवर ये. आणि हे बघ, परीक्षेचे दिवस आहे, अभ्यासाकडेही लक्ष दे.
हो हो,
हा बेटा, जा.
ठीक आहे.
अरे वा, अजून एक पोपट.
हं? कुठे पोपट आहे?
हे काय माझ्या समोर उभं आहे? एक छोट मध्ये गेलं आणि मोठं परत आलं.
हे तुमचं तर काही पण. चला मी मार्केटला चालली आहे ताईंना घेऊन.
हा, पण ड्रेस छान वाटतो बरं का, अधून मधून घालत जा असे पोपटासारखे ड्रेस.
चालेल, काही पण तुमचं.
अनु, अनु,
आले का?
काय ग?
खूप दिवसांनी आली.
हो ना, खूपच दिवसांनी.
काय म्हणते, बरी का?
हो बरी. हे कशी आहेस तू? मी तर तुला उगाचच विचारलं, तू तर बरीच असणार आहे.
तू कशी आहे?
मी मस्त. तुम्हाला शेतावर घेऊन जाणार होती ना?
काय, चल ना शेतावर जाऊ.
चल ना मग घेऊन मला थेट
थेट शेतावर जाऊ आपण, चल.
चल. मस्त आहे. तिकडे काय झालं ग? ते तिचं बॉयफ्रेंड काय झालं?
काय तुला माहिती आहे ना कशा आहे त्या?
त्यांची कामं तर चालूच असतात. तसेच आहे.
सोडता का त्या असे उद्योग?